कीर्तनाची तारीख तुमची आजच डिक्लेअर. बरोबर आहे?
100%.
आणि पुढच्या वर्षीच्या सप्त्याचं नियोजन सुद्धा आजपासूनच चालू करा. आलं का लक्षात तुमच्या? त्यासाठी त्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आणि आज शेवटचं काल्याचं कीर्तन, हरिभक्त पारायण, आमचे भगवान बापू मारसुळकर यांच्या वाणीमधून आज आपण या ठिकाणी कीर्तन सेवा संपन्न झालेली आहे. गेल्या 7 दिवसापासून सात महाराजांनी आपल्याला कीर्तन सेवा दिली. मित्रो, ध्यानात ठेवा, हे संत महंत म्हणजे हे देवरूपी लोक राहतात, ध्यानात ठेवा. चांगलं वागायचं, चांगलं राहायचं, चांगलं खायचं, हेच तुम्हाला सांगतो देवानेही सांगितलं आणि हेच संतांनाही सांगितलं. आणि आज तुम्हाला सांगतो महाराज लोक बी हेच आपल्याला सांगतात, ध्यानात ठेवा. आज खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, बापूकडे जर बघितलं तर म्हणजे सोपं आहे का? 74 वर्षाच्या वयामध्ये 1.5 ते 2 तास तुम्हाला सांगतो उभं राहून कीर्तन सेवा करणं हे तोंडाचा खेळ नाही, ध्यानात ठेवा. म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की लोकांनी कसं वागावं, कसं राहावं हे देवानं सांगितलंय आणि त्या देवाच्याच मुखामधून आमचे भगवान बापू या ठिकाणी तुम्हाला सांगतो की सांगत असतात. हर ठिकाणी बापूची भेट होती, पण बापू तुमच्या जे बघितलं का तुम्ही बापूकडे बघितलं तर कोण्या महाराजाची आठवण येते, कोण्या संताची आठवण येते सांगा बरं. कोण्या महाराजासारखे बापू दिसतात? हा, क्या बात है, टाळ्या वाजवा एकदा. चेहऱ्याकडे जर पाहिलं तर साक्षात नामदेव महाराजाचा अवतार तुम्हाला सांगतो की या ठिकाणी बापूच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला दिसतो. म्हणून या ठिकाणी बोरी या गावामध्ये हा सप्ताह असाच चालत राहावा, वर्षानुवर्षे, याच्यामध्ये खंडित पडू नये. कोणी जर गावामध्ये जर तुम्हाला सांगतो की कुणाला वाटत असेल की बाबा हे सप्ताह याने केला तर याचं चांगलं व्हायले का, राजकारण होते का, पण मला वाटते की हे सप्ताह कोण्याही गावात, आपल्या बोरीतच नाही, कोण्याही गावात जर केला तर याच्यामध्ये तुम्हाला सांगतो कुणीही राजकारण आणू नये. जे देवाचं सत्कर्म असतंय ते सगळ्यांनाच तुम्हाला सांगतो लाभत असतंय. जर हे सप्ताह जर झाला तर तुम्हाला सांगतो 100% देवाचा वास आपल्या गावामध्ये असल्याशिवाय राहत नाही. म्हणून या ठिकाणी मागच्या वेळेस मला वाटते त्या ठिकाणी मूर्तीची स्थापना सुद्धा झाली, बरोबर आहे. त्या ठिकाणी सुद्धा मी त्या गावामध्ये मी त्या कार्यक्रमाला आलो आणि मला वाटतंय मी शब्द दिलता बापू यांना की खानापूर ते बोरी रस्ता झाला पाहिजे. आणि मला वाटते की तो रस्ता त्याचं वर्क ऑर्डर झालंय, टेंडर झालंय, नारळ फोडायचं आणि काम चालू करायचं. आज या ठिकाणी बापूच्याच हाताने नारळ फोडा आणि हा काम तुम्हाला चालू करा. या ठिकाणी एवढंच या ठिकाणी सांगतो. समोर बसलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, म्हणजे आता हे काही राजकीय व्यासपीठ नाही, बरोबर आहे, पण तुम्हाला सांगतो या संतोष बांगरला खऱ्या अर्थानं जर मला वाटते नावारूपाला या 2024 ला जर कोणी आणला असेल बापू, तर या संपूर्ण श्रेय माझ्या या लाडक्या बहिणीला जाते. तुम्ही कुठं कुठं चुकले, पण ह्या बिचाऱ्या चुकल्या नाही. आलं लक्षात? त्या बिचाऱ्यानं मागचा पुढचा विचार केला नाही. यायला किती तुम्हाला सांगतो, घरी जर एखादं पिदाळ जर असेल आणि ते जर जाऊन बापू म्हणले, "हे, आपल्याला मतदान दुसऱ्याला करायचंय," तर ह्या बिचाऱ्या म्हणल्या, "अरे सांड्या मुखाच्या, तू हा मुर्दा बसवला भिताडाला, यावेळेस मतदान आम्हाला संतोष बांगरलाच करायचं." हा, खूप मोठ्या ताकदीनं तुम्हाला सांगतो माझ्या बहिणीनं आणि तुम्ही बी, म्हणजे असं समजू काही काही नाही तर पुढच्या 2019 ला बापू पुन्हा म्हणतील, "बापू आता काय तिकडच." बरोबर आहे? ठीक आहे, कमी हुशार आहेत का? हा, त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की म्हणून बोरी या गावामध्ये असाच हा सप्ताह चालत राहावा. महाराजांनी जे जे आपल्याला सांगितलंय ते ते अंतःकरणातून इथून हृदयामध्ये साठवून ठेवलं पाहिजे. नाही तर इथं तुम्हाला सांगतो, माया बहिणी बसल्या, या कानानं ऐकायचं आणि घरी गेलं की या कानानं सोडून द्यायचं आणि भांडत बसायचं सासूला. सासूला भांडलं की तिकडं तुमच्या माईला भांडल्याशिवाय तुमची भाऊजाई राहणार नाही, ध्यानात ठेवा. राहणार आहे का? नाही. आता पहिलं होतं माय, या जन्मात करायचं आणि त्या जन्मात फेडायचं, आता तसं नाही. याच जन्मात करायचं आणि याच जन्मात फेडायचं. उघड तिसरा डोळा, बरोबर आहे, महादेवाला तिसरा डोळा आहे. तुम्हाला जर वाटत असेल की खऱ्या अर्थानं आपल्या मायबापाची सेवा तिकडं माहेरात व्हावं, किती जणी वाटते आपल्या मायबापाला सुखात राहावं, हात वरी करा बरं. मायबापाला, अरे मायबापाला किती जणी वाटते हात सुखात राहावं, हात वरी करा. सगळ्यांनाच वाटतंय ना? आता तुम्ही इमानीद्वारे अंतःकरणातून सांगा, जेवढे ना हातवरी केलते, कोणा कोणाला वाटते की सासू सासऱ्याने सुद्धा सुखानच राहावं? माय गाव चांगले हो. टाळ्या वाजवा एकदा सगळ्याच्या. हे हास्य मजाक हे नाही मैदानात ठेवा, पण खऱ्या अर्थानं तुम्हाला एवढंच सांगायचंय, तुम्हाला जर साक्षात देवाचं, भगवंताचं, नागनाथाचं जर दर्शन करायचं असेल, करता तुम्ही? आता तर चालू झालंय बापू, एक लोटा जल पुरे समस्या का हल, असंच आहे ना? रोज बिचाऱ्या तुम्हाला सांगतो, त्या महादेवाच्या पिंडीवर बेलाचं पान चढवायल्यात, पाया पडायल्यात, ते पान खायल्यात, घरी न्यायल्यात, बरोबर आहे का नाही माय? पण हे चांगलं काम करायल्या तुम्ही, सत्कर्माचं काम करायल्या, पण याच्याही पेक्षा चांगलं जर काम तुम्हाला जर सांगितलं तर तेवढं फक्त ऐका, हे तर करा, पण सकाळी उठा, स्नान करा आणि इमाने द्वारे आपल्या सासू सासऱ्याचं दर्शन घ्या, तुम्हाला नागनाथ पावल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा.
पण इथून इकडं तुम्ही सासू सासऱ्याची सेवा केली की तिकडं तुम्हाला सांगतो बराबर तुमच्या आई वडिलाची सेवा तुमची भाऊजाई केल्याशिवाय राहणार नाही. याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. म्हणून माय काही सोबत न्यायचं नाही. चांगलं खायचं, चांगलं वागायचं, चांगलं राहायचं. एखादं खडतर जर मेलं तर गाव म्हणते बाबा बरं झालं मेलं. एखादं चांगलं जर मेलं तर सगळं गाव लढतंय, ध्यानात ठेवा बाबा. काही का असं, पार्वती माय आमची चांगली होती हो, रोज आम्हाला येता जाता बोलायची. मग नंतर नंतर तिला दिसणं गेलं तरी सुद्धा म्हणायची की बापू ते आवाजावरून मला तुला ओळखलं. हे प्रेम तुम्हाला वाटते की माझ्या गावकऱ्यांनी हे सांभाळलं पाहिजे, ध्यानात ठेवा. हे करत असताना आई वडिलाची तर सेवा कराच, पण ही सेवा करत असताना आपण आपल्या बहिणीला सुद्धा त्याच पद्धतीनं वागवा. आपल्या बहिणीला सुद्धा तुम्हाला सांगतो की अंतःकरणातून प्रेम करा. बापू, या ठिकाणी आमचे आत्मारामजी गिरी महाराज यांचं सुद्धा टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करा. हे महाराज सुद्धा तुम्हाला सांगतो देवरूपी महाराज आहे, ध्यानात ठेवा. काही घेणं देणं नाही समाजाचं, कशाचं काही नाही, तुम्हाला सांगतो. बस देवरूपी माणूस कुठेही तुम्हाला सांगतो बोलवा, हा माणूस त्या ठिकाणी हजरच आहे. किती मोठा सप्ताह तुम्हाला सांगतो मागच्या वेळेस त्या ठिकाणी झाला, हजारोच्या संख्येने दत्ताचा, बरोबर आहे, हजारो बापू, खूप 50,000 लोक त्या ठिकाणी जेवू घातले. तुम्हाला सांगतो रोज कीर्तन, रोज भजन, रोज पंक्ती, हेच कामाला येणार आहे, ध्यानात ठेवा. आलं लक्षात? काही काही लोक म्हणतात काय पडले ते सप्त्यात, सकाळीच उठले की भोंगाळा लावायले. अरे बापू नको म्हणू भोंगाळ, तू बहिराच होशील असं म्हणलं की ध्यानात ठेवा. आलं का लक्षात? हे जर तुम्ही म्हणले देवाच्या गाण्याला की काय भोंगाळा लावले तर ते बंद करा, हे म्हणलं की तुम्हाला सांगतो 100% बहिरच झालं नाही बापू? त्याच्यामुळं देवाचं आपणच केलं पाहिजे, अंतःकरणातून केलं पाहिजे, ध्यानात ठेवा. आणि हे करत करत असताना मायबापाची, आपल्या बहिणीची, भावाची सेवा आपण सगळ्या जणांना अंतःकरणातून करावं. हेच तुम्हाला सांगतो देवानं सांगितलंय, बाकी दुसरं काही सांगितलेलं नाही. आपल्याला सोबतही काही घेऊन जायचं नाही, मेल्याच्या नंतर काही सोबत येणार नाही, ध्यानात ठेवा. बरोबर आहे का? माझ्यासारख्या जर माणूस मेला तर म्हणतील बापरे बापरे, काळायाची अंगठी लई चांगली दिसत होती, असं म्हणाल बापू काय लावलाय धंदा. त्याच्यामुळे काही नाही न्यायचं संग माय. सगळ्यांनी चांगलं राहा, चांगलं वागा, चांगलं खा. मी तर या पद्धतीचा माणूस आहे, ध्यानात ठेवा. निवडणुकीमध्ये, राजकारणामध्ये मी जरूर आहे, पण मला असं वाटतंय माझ्याकडे जो माणूस तुम्हाला सांगतो काम घेऊन आला, इमानेद्वारे अंतःकरणातून वाटते त्याचं काम झालंच पाहिजे, या मताचा हा संतोष बांगर झाला.
मग तो गरीब असो, आता काल तुम्हाला सांगतो, दोन्ही पायानं अपंग मुलगी होती. आता काय राजकारण आहे का बापू? आता 5 वर्षाला आपल्याला 29ला मतदान मागायचे तुम्हाला. 5 वर्ष यायचे का तुमच्याकडं? पण काल बिचारी तुम्हाला सांगतो, बोर्डेची मुलगी आमची, तिचं नावही मला माहित नाही, मी ती फक्त सविता ना, बोर्डेची, त्या दोन्ही पाय अपंग बापू, मशीन काम करती. तिला तुम्हाला सांगतो, छातीला तीन गाठी झाल्या. डॉक्टरनं सांगितलं, लवकर जर काढल्या तर ठीक आहे, नाहीतर काही काही खरं नाही. डॉक्टरनं सांगितलं 50,000 रुपये लागणार. मशीन काम करून खाणारी बिचारी, ती कुठून देईल हो 50,000? देऊ शकेल बापू? तिचा बाप आणि ती पोरगी बिचारी माझ्याकडे आली, लागली ढस ढस रडायला की दादा, आता काही करा, पण माझं ऑपरेशन तुम्हाला करावं लागते. बघितलं नाही मी की आता 2029ला इलेक्शन आहे बाबा, आता कशाला पैसे द्यायचे? तुम्हाला सांगतो, पैसे खिशातून काढले, त्या बिचारीचं ऑपरेशन झालं. आज तिला भेटायला गेलो, भरभरून तुम्हाला सांगतो, तिचा बाप काय त्याने पाहिला असेल सगळ्यांनी, ती व्हिडिओ आता दाखवायची गरज नाही. आता काय मतदान मागायचं नाही, आता काम करत राहायचं, ध्यानात ठेवा. त्या देवाला आहे तिसरा डोळा, ते बराबर उघडतंय, तुम्हाला सांगतो, सांगायची गरज नाही. यावेळेस काही चुकले असेल, पुढच्या वेळेस काही चुकणार नाही, बरोबर आहे? पुढच्या वेळेस मसनीच गायब करतो, याच्या काळजीच करू नका. कोठेही दाबा, येरी तर आपल्यावर तुम्हाला सांगतो, ये म्हणायचले की कोठेही बटन दाबलं तर म्हणजे धनुष्यबाणानच पाहिजे. पुढच्या वर्षी करतोच तसं. इकडं पैसे देवोस तर तिकडं तुम्हाला सांगतो गुडूप. असं काही होत नसते, ध्यानात ठेवा. हे फक्त तुम्हाला सांगतो, लोकांना विरोधकांना काही काम नसते. अशा मशनी जर बदलल्या असत्या बापू, तर टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी, लक्ष्मण मित्तल यायच्याच घरातले लोक, बायको खासदार आणि पोरगा आमदार आणि सून खासदार सगळेच झाले असते. पण होतंय का? नाही होत, ध्यानात ठेवा. त्याच्यासाठी काम चांगलं करणं लागतंय, कर्म चांगले करणं लागतात. आणि हे मला वाटते की माझ्या सर्व इथं बसलेल्या माझ्या माता बहिणी, वडीलधारी मंडळीनं खूप मोठ्या मताधिक्यानं बोरी या गावामध्ये बापू, सर्वात या परिसरामध्ये सर्वात जास्त जर मतदान कोणत्या गावामध्ये जर पडलं असेल तर ते माझ्या बोरी गावामध्ये पडलं. त्याबद्दल मी बापू तुमच्या वतीनं आमच्या महाराजाच्या चरणाची शपथ घेऊन सांगतो की तुम्ही काळजी करू नका. जे जे तुम्ही मला मागसाल ते ते इमानेद्वारे अंतःकरणातून महादेवाच्या चरणी अर्पण केल्याशिवाय राहणार नाही. हा संतोष बांगरचा तुम्हाला शब्द आहे. आणि आपल्याकडे काय दोन्ही हाताने सुवाय बापू, हे का नाही बापू? चुकीचं आहे का बापू? जे ते मागलं की तुम्हाला सांगतो, काही का असं काहीच नव्हतं ना बापू आपल्यापाशी. आता तर तुम्हाला सांगतो, आता काय सोयाबीन थोडीच खायचंय आपल्याकडे, ठीक आहे काय सोयाबीन?
साताऱ्याला लुटायचं आणि पुण्याला दान करायचं, पण चांगल्याला. नाही तर म्हणसाल तुम्ही गरीबाला, नाही, नाही, नाही. एखादं चांगलं धनबार ढग, तुम्हाला सांगतो, खूप माल असलेला माणूस 100 लोकांना सोडायचं, पण असं एखादं असलं की टरकन कापायचं, आवाजही आला नाही पाहिजे, कामच झालं पाहिजे त्याचं, बरोबर आहे? पण एक गोरगरिबाची सेवा घडली पाहिजे. आम्ही इलेक्शनच्या पिरियडमध्ये मी तुम्हाला जे जे शब्द दिले ते शब्द पूर्णपणे पार पाडणार आहे, कारण की थोडीशी अडचण मला यायली, कारण की खूप झालं बापू, म्हणजे उठलं की कागद काळे करायले तो काहीच करता येईना. पण एक दवाखान्याचं काम मी हाती घेतलेलं आहे, ते संकल्पना माझी होती. ते दवाखान्याचं काम लवकरात लवकर आपल्या हिंगोली कळमनुरी मतदारसंघामध्ये आपल्या सर्व गोरगरीब जनतेसाठी उघडणार आहे. त्यासाठी मोठ्यात मोठं ऑपरेशन आणि छोट्यात छोटं ऑपरेशन त्या हॉस्पिटलमध्ये होणार आहे. मग ब्रेन ट्यूमर, बायपास, अँजिओप्लास्टी, आमच्या माया बहिणीचा गर्भाशयाचा आजार वाढलाय, 2-2 वर्ष बिचारी ते त्रास सहन करते आणि तिसऱ्या वर्षी जेव्हा डॉक्टरकडे जाते, डॉक्टर म्हणते की बाई, आता हे कॅन्सरमध्ये रूपांतर झालंय. आणि बिचारीला कॅन्सर म्हणला की तुम्हाला सांगतो ते शब्द म्हणणं आणि कुईजून जाणं, मरणं जाग्यावरच व्हायले तिचं, बरोबर आहे? त्यासाठी चांगलं हॉस्पिटल एकदम एकही रुपया लागणार नाही त्या ठिकाणी. जर एखाद्याला अटॅक आला, दवाखान्यात जर जायचं जर म्हणलं तर तुम्हाला सांगतो, डॉक्टर म्हणते 40,000चं इंजेक्शन घ्यायला लागतंय. कुठून द्यायचं इंजेक्शन? रोज मजुरी काम करणारा बापू, आणि त्याला जर 40,000चं इंजेक्शन द्यायचं म्हणलं तर घेऊ शकत नाही, तो माणूस मरून जातोय. त्या ठिकाणी आपल्या दवाखान्यामध्ये फक्त पेशंट दवाखान्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्याला 40 लागू द्या का लाख लागू द्या का 5 लाख लागू द्या, संपूर्ण फ्री इलाज त्या ठिकाणी आपल्या दवाखान्यामध्ये होणार आहे. आलं का लक्षात बापू? त्यासाठी काम करणारा माणूस पाहिजे, ध्यानात ठेवा. जात पात धर्म सगळं बाजूला ठेवा. या मतदारसंघामध्ये सगळ्या माझ्या मायबाप जनतेने दाखवून दिलं की आम्ही काम करणाऱ्याच्या पाठीमागं आहोत. कशाची जात आणि कशाची पात आणि कशाचा धर्म लावलाय बापू. जातीपातीच्या पलीकडे जाऊन जो माणूस काम करतो तोच आपला सोयरा असला पाहिजे, तोच आपला पाहुणा असला पाहिजे, या मताचे आपण आहे, ध्यानात ठेवा. म्हणून आपल्या सगळ्या जणांना पुन्हा एकदा या